काल मालेगाव बॉम्बस्फोटाचा निकाल लागलेला आहे आणि या निकालाकडे कसं बघताय?
नाही, मुळातच हिंदूंना आतंकवादी ठरवणाऱ्या प्रवृत्तीला धडा या निकालात मिळाला असेल, खूप मोठी चपराक त्यांना बसली असेल आणि अशा पद्धतीचं देशद्रोही वातावरण तयार केलं होतं ते काँग्रेस पक्षानं. त्या पक्षालाही या ठिकाणी कोर्टानं खूप मोठी चपराक दिलेली आहे आणि या ठिकाणी हिंदू ऐक्याचा विजय झालेला आपण सगळेजण बघताय. आणि हिंदू कधी आतंकवादी असू शकत नाही, हिंदू हा विचार आहे आणि या विचाराचे आज अख्ख्या देशभर आपण बघतो, या विचाराने देशाच्या प्रगतीच्या दिशेनं हा विचार घेऊन जातो. तेव्हा अशा पद्धतीचं हिंदू धर्माला, हिंदू संस्कृतीला बदनाम करण्याचं पाप काँग्रेस पक्षानं करू नये या निमित्तानं.
माजी माजी I P S अधिकारी महबूब मुजावर म्हणतात की त्यांच्यावर परमबीर सिंगांनी दबाव टाकला होता की सरसंघचालक मोहन भागवत यांना अटक करण्यात आली.
ते आपण सगळेजण बघतोय की सरसंघचालकांना अटक करणं हे त्यांच्या आवाक्यातली गोष्ट नाही, त्या विषयावर मी काय फार बोलणार नाही, पण मी आपल्याला सांगेन की कशा पद्धतीनं सत्तेचा वापर करून हिंदू संस्कृतीला धोका पोचवण्याचं काम, हिंदूंना बदनाम करण्याचं काम, हिंदूंना आतंकवादी ठरवण्याचं काम हे काँग्रेस सरकार कसं करत होतं हे या निमित्तानं आपल्या सगळ्यांच्या समोर येत आहे. त्यामुळं अशा प्रवृत्तीचा आम्ही मनापासून निषेध करतो आणि जे तपासामध्ये तपास अधिकाऱ्यांनी सांगितलेलं आहे आपल्या सगळ्यांच्यासाठीच ते धक्कादायक आहे. म्हणजे कुठल्या पातळीवर ही प्रवृत्ती जाऊ शकते हे या निमित्तानं आपण सगळ्यांना बघितलं असेल. त्यामुळे सरकारमध्ये असताना हे सगळेच पक्ष होते सरकारमध्ये, त्या सरकारमधल्या पक्षांना आपल्याला या निमित्तानं बघितलं पाहिजे की त्यांची प्रवृत्ती काय आहे आणि ती किती खालच्या पातळीपर्यंत पोहोचू शकतात हे या निमित्तानं आपल्या सगळ्यांना.
छत्रपती शिवाजी महाराजांची विटंबना प्रकरणी पुण्यातल्या वाघोली येथे दोन गटामध्ये तणाव निर्माण झालेला, दगडफेक सारखी घटना घडली.
म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज हे आपल्या सगळ्यांचा आपल्या सगळ्यांच्यासाठी आदर्शवत आहेत, आपल्या सगळ्यांच्यासाठी प्रेरणावत आहेत आणि आपण अशा महापुरुषाचा अवमान होणं हे आपल्या सगळ्यांच्या दृष्टीनं मला वाटतंय समाजासाठी हे चांगलं नाही आहे. अशा प्रवृत्तीने अशा गोष्टी करू नयेत या निमित्तानं आपण सगळ्यांनीच या प्रवृत्तीचा निषेध केला पाहिजे आणि अशा प्रवृत्तीनं असं करू नये हे या निमित्तानं आपण सगळ्यांनी त्यांना सांगितलं पाहिजे. परंतु अशा घटनेचा निषेध होणं स्वाभाविक आहे आणि काही समाज विघातक प्रवृत्ती अशा पद्धतीचं वातावरण तयार करतात, निवडणुका आल्या की अशा पद्धतीच्या काही गोष्टी घडवून आणतात आणि त्यातून काही आपल्याला मतामध्ये मदत होते का अशा पद्धतीचं वातावरण तयार करतात. कारण ज्या पद्धतीनं भारतीय जनता पक्षाचं सरकार, महायुतीचं सरकार आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली काम करतंय, आपण बघताय सर्व आघाड्यावर हे सरकार जेव्हा विकासात्मक काम करतंय तेव्हा या सरकारकडून काहीच राहत नाही. तेव्हा मग अशा काही घटना घडवायच्या त्यातून काहीतरी निर्माण करायचं आणि त्याचाच हा मला वाटतं भाग आपण ठरवू.
भगवा आतंकवाद या शब्दावर आता काँग्रेस कुठं तरी घुमचाव करतोय. माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण म्हणतात भगवा हा शिवाजी महाराजांचा रंग आहे.
त्यांना खूप लवकर हे शहाणपण आलं याचा आपल्या मनापासूनच आनंद आहे. भगवा आपल्या देशाचा मान आहे, अभिमान आहे आणि आता उशिरा का होईना हे शहाणपण सुचतंय याचा आनंद आहे, पण भगवा आमचा अभिमान आहे.
भाऊ, अनेक वेळा प्रयत्न.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.